नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली आहे तेराशे छप्पन क्विंटल, किमान दर आहे चार हजार पन्नास, कमाल दर आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे बासष्ट रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली, आवक आलेली आठशे क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे, कमाल दर आहे चार हजार तीनशे सत्तर, सर्वसाधारण दर आहे चार हजार पंच्याऐंशी रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बीड, आवक आलेली आहे दहा क्विंटल, किमान दर आहे चार हजार दोनशे एक्कावन्न, कमाल दर आहे चार हजार दोनशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे गंगाखेड, आवक आलेली आहे बावीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार तीनशे, कमाल दर आहे चार हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये.